सदावर्ते सदावर्ते काय म्हणतो? <laughs> अरे मराठ्यांना आरक्षण मिळूच शकत नाही. अहो पाहतो खाली दिसतो वर, बघतो भजे मागतो जिलेबी. आणि आता त्याला आम्ही सर्व मराठा समाज हेच सांगतोय, डंके की चोट में आजा आझाद मैदान में, डंके की चोट में. माऊली कोणी बोलणार?
एक मराठा, एक मराठा.
एक मराठा.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतो देत नाही, कोण म्हणतो देत नाही. छत्रपती शिवाजी महाराज की.
मी माऊलींना परत विनंती करतो, कारण आज आम्ही पण खूप आनंदित झालो आहोत की माऊली हरिभक्त पारायण आज जेव्हा तुम्ही नाव घेतलं तेव्हा मी खरोखर माझ्या अंगाला शहारे आले की एवढे मोठे हरिभक्त पारायण आपल्या समवेत आहे, त्यांनी अजून काहीतरी मार्गदर्शन करावं असं मी त्यांना विनंती करतो. रामकृष्ण हरी.
आता मार्गदर्शन करण्यापेक्षा आता जरांगे पाटलांनी सरकारला ठणकावून सांगितलंय की इथून आरक्षणाची मागणी पूर्ण करून घेतल्याशिवाय मराठा समाज हा माघारी परतणार नाही. जरांगे पाटलाच्या पाठीमागं महाराष्ट्र राज्यातील तमाम मराठा समाज एकवटला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या बाहेर राज्यामध्ये सुद्धा मराठा जो समाज आहे तो सुद्धा मुंबईच्या दिशेनं रवाना होतोय. मी जालन्यावरून येत असताना सगळ्या रस्त्यावरती भगवे झेंडे लावलेल्या गाड्या आहेत आणि जेवढे लोक जरांगे पाटलाच्या सोबत होते तेवढ्या लोकांनी पुणे शहर पूर्णपणे जाम केलं होतं. तेवढ्या लोकांनी जर पुणे शहर जाम होत असेल तर तेवढेच लोक आता रस्त्याने येत आहेत. सगळे लोक जर मुंबईमध्ये परतले ना तर सरकारची दमछाक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हे आता एवढे पेटून उठलेले मराठे आहेत, आतापर्यंत कुणी गाजर दाखवलं, कुणी समाजाची फसवणूक केली, आता मराठा समाज फसणार नाही, कुणाच्या गाजराला त्या ठिकाणी भूल थापाला बळी पडणार नाही. खोट्या आश्वासनाला न भुलता समाज आता आरक्षण घेतल्याशिवाय माघारी परतणार नाही. हे जी आर काढू म्हणतात, त्याच्यामध्ये अटी, त्यामध्ये निकष, त्याच्यामध्ये वंशावळीच्या अटी काही टाकतात आणि समाजाला त्या ठिकाणी फसवण्याचं काम करतात. पण आता आरक्षण घेतल्याशिवाय माघार घेणार नाही असं समाजाने ठरवलंय. हे म्हणतात आरक्षण आज देऊ, उद्या देऊ, उद्या निर्णय घेऊ, पण लबाडाचा आवत नाही, जेवल्याशिवाय खरं म्हणता येत नाही. आता हे लबाड लोकांचं आवत न जेवल्याशिवाय खरं म्हणता येत नसेल तर आरक्षणाचा जी आर सगळे सोयऱ्याची जी आट जरांगे पाटलांनी सांगितली ती आट सरकारनं मान्य करावी, त्याच्याशिवाय हे मारा मराठे घरी परतणार नाही असं मी निश्चितपणे सांगतो. आता तो चकण्या डोळ्याचा सदावर्ते, त्याच्यावर बोलून मला कंटाळा आला म्हणून मी यांना म्हटलं तुम्हीच बोला आता. उरपाट्या बाहुलीचा आहे तो.
मराठा आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
आता जरांगे जरांगे पाटलांनी दीड कोटी मराठ्यांची सभा मुंबई या ठिकाणी सराटी आंतरवालीला घेतली आणि त्या चकण्या डोळ्याच्या सदावर्तेला विचारलं की मनोज जरांगेवर तुम्ही टीका करता, त्यांच्या सभेला दीड कोटी मराठे आले होतो, ते कसं म्हणतो <laughs> मनोज जरांगेच्या सभेकडे मी जत्रा म्हणून पाहतो. अरे चकण्या, हे सगळे मराठे तुझ्याकडे कुत्रा म्हणून पाहतो. आणि तू जत्रा मुंबईतून सराटी आंतरवालीच्या सभेला जत्रा म्हणत होता चकण्या, तू मुंबईत राहतो, मुंबईत येऊन आम्ही तुला कुत्रा म्हणतो, असेल हिंमत तर ये समोर.
डंके की चोट में.
छत्रपती शिवाजी महाराज की.
एक मराठा, एक मराठा.
कोणाला बोलायचंय का? बोलायचं वाटतंय का कोणी बोलायला? या
आणि आता एक सरकारनं नवीन
सगळ्यांना बोलायचं. वक्ते या बोलणारे पुढे, तरुण पोरं आपले, कोणाला बोलायचंय का? या या बोलणारे लोक या. आणि थोडं दोन दोन मिनिटं बोलाय असं.
सरसकट सोड जरांगे, सरसकट सोड जरांगे, सरसकट सोड. अरे तिरप्या, आम्ही आलो मुंबईला, सरसकटच घेऊ आणि तरच होऊन जाऊ, उपाशी मरू, पण तिरप्या हिंमत असन हेकण्या तर आझाद मैदानावर ही सगळे मराठे या ठिकाणी येणं आलेले आहेत. आणि एक कोटी मराठी नाही तर सहा कोटी मराठे या आझाद मैदानावर एक मराठा डंके की चोट पर लेंगे, डंके की चोट पर लेंगे हम.
डंके की चोट में. शाहीर शाहीर एकदा धन्य धन्य जरांगे एकच तुकडा.
आरक्षण.
शाहीर आहेत आमचे जालन्यावरून आलेले. जरांगे पाटलाच्या जालन्याच्या सभेला, सराटी आंतरवालीच्या सभेला आम्ही जे प्रचार प्रसाराची दोनशे गावं केली, मोफत कीर्तन प्रवचन सभे सोडून मोफत गावं केली, त्या पूर्ण दौऱ्यामध्ये शाहीरांनी आणि त्यांचा मुलगा सुद्धा बाल शाहीर आहे, त्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने आम्हाला सहकार्य केलं. शाहीर जरांगे पाटलावरती दोन तुकडे, दोन ओळीचा पवाडा म्हणणार आहे. सगळ्यांनी अगोदर टाळी वाजवा, संपल्यावर पण वाजवा.
शाहिराचा खनानला डफ आहे, शाहिराचा खनानला डफ, खनानला डफ, उडाली झोप, रक्त सळसळले रोमा रोमा, रक्त सळसळले रोमा रोमा, मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानात जी जी, मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानात जी जी. धन्य धन्य जरांगेश्वर आहे, धन्य धन्य जरांगेश्वर पाटील महावीर, पाटील महावीर, घडविला आरक्षणाचा इतिहास, घडविला आरक्षणाचा इतिहास, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी जी, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी जी, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी जी. जालना जिल्हा अंबड तालुक्याला, जालना जिल्हा अंबड तालुक्याला जरांगे पाटील बसले उपोषणाला. आरक्षण मिळण्या मराठ्यांना, आरक्षण मिळण्या मराठ्यांना, शांततेचा संप चाललेला, शांततेचा संप चाललेला. जरांगे पाटील शूर म्हणविले, शूर म्हणविले जिरहाजी, शूर म्हणविले जिरहाजी, शूर म्हणविले जिरहाजी. एक मराठा, एक मराठा.
शाहीर मनोज जरांगे पाटील ज्या आझाद मैदानावर उपोषण करणार आहेत त्या आझाद मैदानाकडे येण्यासाठी जरांगे पाटील अजून निघले नाही तरी मैदान गच्च भरलंय. चकण्या डोळ्याच्या सदावर्तीला गॉगल बदलून पाहावं लागणार आहे. गॉगल बदलून पाहावं लागणार. हो, हे आग्या मोल आहे मराठ्यांचं, यांच्या नादी लागू नको. बरं मंगेश साबळे आला नाही इथं. हो, मंगेश साबळे आला नाही इथं म्हणून बरं आहे तुझं. चकण्या तू ये बघ मराठे किती आले, चष्म्याचा नंबर बदलून बघ, वेल्डिंगचा चष्मा दुसरा बनवून घे, बघ हे किती मराठे आले आणि आरक्षण घेतल्याशिवाय माघार घेणार नाही.
गाडी नाही आता तुला फोडणार, गाडी नाही आता तुला फोडणार
शाहिरासाठी एकदा सगळ्यांनी जोरदार टाळी वाजवा. शाहिरासाठी.
हो चालू आहे.
चला चला, काय करू या जरांगे पाटील या.
जरांगे पाटील आले.
इकडे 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 इकडे.
दादा
काय गौरव, त्यांची मुलाखत घेऊ आपण. दोन मिनिट, दोन मिनिट. काय अडचण नाही.
अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की. अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
या ठिकाणी आझाद मैदानावर जरांगे पाटलाचं उपोषण आज सुरू होणार आहे. त्यासाठी सगळ्या पद्धतीनं तयारी सुद्धा सुरू झालेली आहे. परंतु त्या ठिकाणी जसं शिवचरित्रामध्ये शिवा काशीद नावाचा नावी समाजाचा छत्रपतींचा निष्ठावंत मावळा होता, अगदी शिवाजी महाराजांसारखी दाढी, शिवाजी महाराजांसारख्या मिशा, शिवाजी महाराजांसारखी तब्येत होती. तसाच जसा प्रति शिवाजी महाराज तो होता तसे प्रति जरांगे पाटील आपल्या सोबत आहेत. पाटील, तुम्ही कुठून आले? अकोला जिल्हा, अकोला अकोला जिल्ह्यामधून जरांगे पाटील आलेले आहेत. यांच्या हुबेहूब जरांगे पाटलाच्या रूपासाठी सगळ्यांनी एकदा जोरदार टाळी वाजवा. पाटील, तुम्ही आता किती दिवस थांबणार इथं? दोन दिवस थांबणार आहे. हे अगदी जरांगे पाटलाच्या भूमिकेतील प्रति जरांगे पाटील अकोला जिल्ह्यातून आलेले आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून मराठा समाज या ठिकाणी मुंबईमध्ये आला. सरकार दीड कोटी मराठ्यांना आंतरवालीत एकत्र येऊन तुम्हाला जमलं नाही. आता हे मराठे बघा मुंबई सोडतच नाही आरक्षण घेतल्याशिवाय, आणि तुम्हाला सुद्धा घराच्या बाहेर निघू देत नाही हे मराठे, लक्षात घेतलं.
माऊली त्यांची प्रतिक्रिया घेऊ.
सरकार हे आपल्याला मराठा समाजाला फसवत आहे. त्याचं कारण म्हणजे एकच आहे, कारण की आता जे त्यांनी आपल्या गावागावामध्ये जी
चला बोला बोला तुम्ही
गावागावामध्ये जे त्यांनी लावलेलं आहे, आता आपल्या समाजाची चाचपणी लावली, त्याच्यामध्ये ते काय करायले की तुमच्या घरात गॅस आहे का, तुमच्या घरात शेगडी आहे का, तुमच्या घरात फ्रीज आहे का, तुमच्या घरात हे आहे का ते आहे का. मला हे सांगा, याच्या अगोदर ज्या समाजाला तुम्ही आरक्षण दिलं त्यांना हे विचारलं का तुमच्या घरात काय आहे, तुमच्या घरात कोण नोकरीला, कोण संडासला जातं, कोण मुताला जातं, कोण हागाला जातं, तुम्ही सगळ्या गोष्टी इथं विचारून राहिले. आणि आज तुम्ही बाकी समाजासाठी केलं का, मराठा समाजासाठीच का? या गोष्टीचा मला सरकारला.
आणि आणखीन एक जे सर्वे करायला आले- आलेले जे अधिकारी आहेत ते प- प्रथम तुम्ही चेक करून घ्या.
पहिली पास
पहिली पास, दुसरी पास, तिसरी पास, त्यांना जर बाईट देतात नसलं स्वतःचा बायोडाटा सांगता येत नाही त्यांना स्वतःचा, ते काय बोलणार आहे, तुमची काय घेणार ते तुमचं हे पुढचं, त्या हिशोबानं पुढचं तुम्ही.
महानगरपालिकेमधला एक इलेक्ट्रिशियन इलेक्ट्रिशियनला तुम्ही सांगता जा तू जा हे घेऊन सनी, त्याला लिहिता येत नाही. तू स्वतः सांगतो की बाबा मला लिहिता येत नाही साहेब, ते साहेब म्हणते तू कोण लागी आणि तू जाय आणि करून आण, मला काही माहित नाही. मग मला सांगा तो काय करणार तो माणूस, काय कोणाची माहिती घेणार, काय खरी माहिती घेणार, काय माहिती देणार आणि तुम्ही काय करणार समाजासाठी? त्यामुळं सरकारनं याच्यावर लक्ष केंद्रित करावं आणि मराठ्यांना योग्य तो न्याय द्यावा, ही माझी विनंती मराठा समाजाला.
प्रति जरांगे पाटील काय म्हणतात ऐका जरा.
माझं म्हणणं हेच आहे, साहेबांना जे आहे मनोज जरांगे साहेबांनी यांच्या माझ्याकडून पूर्ण पाठिंबा आहे. कारण की मला मराठी कमी जमते, तरी पण मी बोलायचा प्रयत्न केला.
जे.
जरांगे पाटला सोबत आहे तुम्ही.
पाटील संग मी समर्थन, माझा पूर्ण पाठिंबा आहे.
या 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 पुढे या. कुठून आले तुम्ही?
मी धुळे जिल्ह्याहून आलोय.
तुम्हाला आरक्षण आहे ना का नाही?
आहे, जरांगे पाटील आहे तरी हा, तिथं उपोषणाला बसलो होतो मी पण.
आहे. तरी पण समाज म्हणून, तरी समाज म्हणून तुम्ही आले.
हा हाय, वा वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा सगळे.
वा वा, यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा सगळे.
आम्ही धुळे जिल्ह्याचे कुणबी मराठा आहेत. जरांगे पाटलांसाठी आम्ही उपोषण केलेले आहे. आमच्या हजारो तरुण इथं मुंबईत आलेले आहेत, बाकीचे सगळे निघाले आहेत. पण माझ्या सर्व सर्व महाराष्ट्रातील मराठा तरुणांना,
असं मोठ माग माग असं सगळे दिसतात.
अजून खूप होणार आहे बरं का.
माझ्या सर्व महाराष्ट्रातील मराठा तरुणांना, करोडो मराठा तरुणांना माझं आव्हान आहे. मी सुद्धा एक शिवसेनेचं काम करतो, पण थोडे दिवस प्रत्येक पक्षाचे जे आपले मराठा तरुण आहेत सगळ्यांनी थोडे दिवस झेंडे बाजूला ठेवा. मी लहानपणापासून माझी जिंदगी गेली, सगळे जितके मुंबईत बसता महाराष्ट्रात जे फिरताना सगळे आपल्याच बळावरती सगळे वाढलेले आहेत. छत्रपती छत्रपतीचा झेंडा घेऊन सगळे वाढलेले आहेत. या भोसडीच्यांना जेड प्लस सुरक्षा आहे सगळ्यांना.
म्हणून आज आपल्या समाजावरती बितलेली आहे, आमच्या समाजाच्या मागं कोणीच नाही. म्हणून परत माझं आव्हान आहे सगळ्या महाराष्ट्राच्या करोडो मराठा तरुणांना, आता थोडे दिवस झेंडा बा बाजूला टाका आणि हे हे जे नेते लोक महाराष्ट्रात कोणत्या दौऱ्याला निघतात, लाखोच्या सभा होतात, या सभा फक्त आपल्या मराठ्यांच्याच जीवावरती होतात. ऐंशी टक्के मराठ्यांचेच पोरं राहतात, जय भवानी जय शिवाजीचा जयघोष करतात आणि आपल्या जीवावरतीच आज झेड प्लस वरती फिरतात. आपण जर यांच्या मागे नाही राहिले, कोणत्याही पक्षाचे असो, यांना कोणतेही झेड प्लस काय, यांना एक पोलिसाची सुद्धा गरज राहणार.
आतापर्यंत त्यांचे झेंडे घेतले, त्यांनी आरक्षण दिलं नाही. आता आरक्षण न देता का झेंडे घ्या म्हणले तर झेंडे घ्यायचे, दांडा उलटा करून त्यांच्या मागं लागायचं, त्यांना म्हणायचं आतापर्यंत सोडायचं नाही.
अरे तुमचं आमचं नातं काय? जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा छत्रपती शिवाजी.